फॉलोअर्स चे गुजारिश करू बीसी न्यूज इंडिया बी बीसी न्यूज इंडिया जळगाव भुसावळच जे एन एच फिफ्टी थ्री च रोड रिपेअर आणि वाईडनिंग च काम चालू होत आणि जळगाव खुर्द या गावाजवळ सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोड च्या बाजूला नाला आहे त्याचं काम चालू चालू होत काल रात्री साडेसात आठ वाजेपर्यंत काम चालू होते जे त्या कामामध्ये काम काम करणारे कामगार सात आठ लोक काम केलं त्याच्यापैकी तीन लोक त्याच ठिकाणी झोपले होते ते सर्व्हिस रोडला जिथं काम झालं होतं तर रोड साईडनं झोपलं होतं आज सकाळी आपलं एकशे बारावरून फोन आलं की म्हणजे ते तीन इसम तिथं झोपून होते त्याच्या डोक्यावरून आणि बॉडीवरून कोणतं तरी अज्ञात गाडी गेलं म्हणून फोन आलाय आपला पोलीस तिथं पोहोचल्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आहे सिव्हिल हॉस्पिटलकडून आम्हाला मेसेज माहिती भेटल तो भेटलं की ते तुम्ही लोक ब्रॉडबेंड म्हणून घोषित करण्यात आलं होतं नेमका कोणत्या गाडी त्याच्यावरती गेलेला आहे या विषयावर आम्ही शोध चालू आहे जे जे गाडी रात्री खास करून ही सर्व्हिस रोड सर्व्हिस रोड आणि रिपेअर असल्यामुळे बाकी सर्व गाडी जात नाही जे कामामध्ये डम्पर आणि जे कामासाठी लागणार आहे तेच गाडी जात आहे ही सर्व गाडी कोणता कोणता इन्व्हॉल्व्ह झालेला आहे आणि कोणता गाडी रात्रीपासून त्या रस्त्यावर चाललेलं आहे ती सर्व गोष्टीवर आमची तपास चालू आहे आणि त्यांचं निष्प गुन्हा निष्पन्न करण्याचं प्रक्रिया चालू आहे आम्ही कलम एकशे पाच बीएनएस अनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि तिन्ही जे मैत झालेले लोकांचं ओळख पटलेलं आहे त्यांचं नाव आहेत सिकंदरनाथ नाथसिंग राजपूत राहणारा येटा जिल्हा उत्तर प्रदेश दुसरा आहे गोपिंदर मिथिलाल राजपूत राहणार एकट उत्तर प्रदेश तिसरा आहे योगेश कुमार राजबहादूर राहणारा खासगंज जिल्हा उत्तर प्रदेश असं तिन्ही लोकांचं उलट पटणार पडलेलं आहे सगळ्या फॅमिलीस येत होते की फक्त स्वतः कर्मचारी आले कोण ही काम ही काम एकटाच होते म्हणजे काम करायला तिकडे आलं होतं